नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण बारा जानेवारीचे हरभरा या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. पुणे बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार नऊशे आणि सरासरी पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. माजलगाव येथे तीन हजार सहाशे रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. भोकर येथे तीन हजार दोनशे सत्याहत्तर, लासूर स्टेशन येथे चार हजार दोनशे ब्याऐंशी रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. वैजापूर येथे तीन हजार सहाशे रुपये, मोर्शी येथे चार हजार नव्वद रुपये, नांदुरा येथे तीन हजार आठशे ऐंशी रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. अकोला येथे चाफा हरभऱ्यासाठी चार हजार आठशे, वाशिम येथे चार हजार, वाशिम मानसिंग येथे तीन हजार नऊशे रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. धामणगाव रेल्वे येथे तीन हजार चारशे पन्नास रुपये, मलकापूर येथे चाफा हरभऱ्यासाठी तीन हजार सहाशे पन्नास, दर्यापूर येथे चार हजार सहाशे पन्नास, जळगाव येथे काबुली हरभऱ्यासाठी जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास आणि सरासरी सहा हजार नऊशे रुपयांचा दर मिळालेला आहे. तुळजापूर येथे काट्या हरभऱ्यासाठी चार हजार सहाशे, लासूर मुरुड येथे लाल हरभऱ्यासाठी तीन हजार पाचशे, शेवगाव येथे लाल हरभऱ्यासाठी चार हजार आठशे, ओरात शहाजानी येथे लाल तुरी सॉरी चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. मुरुम येथे लाल हरभऱ्यासाठी चार हजार सहाशे शहात्तर, बोरी येथे लाल हरभऱ्यासाठी तीन हजार आठशे ऐंशी रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे.